नमस्कार. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अतिशय मोलाचा असा संदेश दिला की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्यातील संघटित व्हा आणि संघर्ष करा हे त्यांचे दोन सल्ले बहुतेक लोकांनी स्वीकारले. मात्र त्या दोन्हींच्या आधी त्यांनी शिका असं सांगितलं ते मात्र बरेच लोक विसरून गेले. लोक शिकले असते तर मग अर्थातच त्यांना rahul gandhi परदेशामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून इंग्रजीमध्ये नेमकं काय बोलले ते आपल्या देशातील सध्या गदारोळ सगळा जो करत आहेत त्या अनपढांना नक्कीच समजलं असतं. पण शिक्षण कमी असल्यामुळे आणि त्यातही इंग्रजीच्या नावानं तर सगळीच बोंब असल्यामुळे rahul gandhi जे काही बोलले त्याचा विपर्यास करून सगळा तमाशा सध्या आपल्याकडे सुरू आहे. तो एकनाथ शिंदे गटाचा खोकेबाज आणि टुकार अत्यंत फालतू असा आमदार sanjay gaikvad याच्याविषयी बोलूच आपण. फालतू लोकांसाठी मी आदरार्थी संबोधनं कधी वापरत नाही, आपल्याला ठाऊक आहे. परंतु त्याआधी या बाबतीत वेड पांघरून पेडगावला जाणाऱ्या सगळ्यांचाच परामर्श घेणं अतिशय गरजेचं बनलेलं आहे. भारतीय जनता पार्टी हा तर सुशिक्षितांचा पक्ष म्हणवला जातो. केवळ राजकारणासाठी त्यांनी rahul gandhi ंच्या वक्तव्यावरून गदारोळ घालायचा, किती हा गाढवपणा आणि किती हे वैचारिक दारिद्र्य. rahul gandhi ना तिथे जेव्हा आरक्षणाच्या संदर्भामध्ये प्रश्न विचारण्यात आला, आरक्षण नीतीबाबत प्रश्न विचारण्यात आला, त्याला उत्तर देताना त्यांनी अगदी स्पष्ट शब्दांमध्ये सांगितलं की जेव्हा भारतामधील सगळे समाज घटक विकासाच्या दृष्टीनं एकसमान पातळीवरती येतील त्यानंतर आरक्षण संपवण्याचा विचार करता येईल, परंतु सध्या तरी आमच्या देशातील सामाजिक स्थिती समानतेची नाही. किती स्पष्ट उत्तर आहे हे. त्यात काहीही संदिग्ध असं आहे का? कोणताही किंतु परंतु असं काय आहे का? परंतु त्यांच्या त्या दोन पूर्ण वाक्यांमधील केवळ आरक्षण संपवण्याचा विचार करता येईल हे अवघे 5 शब्द त्यांच्या आधीच्या आणि नंतरच्या शब्दांपासून वेगळे काढून भारतीय जनता पार्टीनं रान पेटवायला सुरुवात केली. संविधान धोक्यात आहे या मुद्द्यावरून लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला अडचणीत आणणाऱ्या आणि बहुमतापासून त्यामुळे लांब राहावं लागणाऱ्या, ज्यांच्यामुळे लांब राहिलो त्या काँग्रेस पक्षाला आणि rahul gandhi ना अडचणीत आणण्यासाठी भाजपनं त्यांच्या नेहमीच्या खोटं बोला पण रेटून बोला या गोबेल्स नीतीचा पूर्णपणे आधार घेतला आणि पूर्णपणे असत्यावर आधारित आंदोलन rahul gandhi ंच्या विरोधात देशभर सुरू केलं आहे. अर्थात ज्यांना इंग्रजी थोडंफार तरी कळतं असे लोक भाजपचं हे आंदोलन पाहून प्रचंड हसलेत, हसतायत अजूनही, तो भाग वेगळा. मग आपल्या maharashtra त भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक नीतीला केवळ म म म्हणणं हीच ज्यांची ड्युटी आहे असे भारतीय जनता पार्टीचे चाकर असलेल्या शिंदे गटाच्या लोकांनी काही ठिकाणी rahul gandhi ंच्या पुतळ्याला जोडे मारा, काळं फासा वगैरे काही बाबी केल्या.
भारतीय जनता पार्टीच्या बहुतांश लोकांना इंग्रजी कळतं आणि तरीही केवळ राजकारणासाठी ते हे असले उद्योग करीत असतात. परंतु शिंदे गटाच्या लोकांचा आणि इंग्रजीचा तसा काही अर्थार्थी संबंधच नाही. त्यांचे बहुतांश लोक सगळे जेमतेम 8वी 9वी पास, 10वी नापास आणि ते पण मराठी माध्यमामधून. त्यामुळं आरक्षणाच्या मुद्द्यावरती rahul gandhi तिकडे अमेरिकेत जे काही बोलले ते या लोकांना समजणं तसंही अवघडच. काम धंदे, चांगले जॉब वगैरे तर त्यांना काही करायचं नसतं. दहीहंड्या बांधा, रस्ते अडवून गणपती बसवा, डीजेचा दणदणाट करा, मग ते झालं का नवरात्र साजरा करा, हा यांचा जॉब. त्यांच्या नेत्यांचा त्यांना स्पष्ट आदेशच आहे, आपले सण उत्सव जोरात साजरे झाले पाहिजेत, बास, तुम्ही बाकी काही करायची गरज नाही. तुमच्या विडी काडीची जी काही सोय असेल, गरज असेल ती पूर्ण व्हावी यासाठी तुम्हाला सरकारी तिजोरीतून आता दरमहा 10,000 रुपये मिळणार आहेत, अजिबात काळजी करू नका. असो, maharashtra चं सध्याचं राजकारण म्हणजे कोळशासारखं झालेलं आहे, जेवढं उगाळू तेवढं काळंच. परंतु या सगळ्यात मला आणखी आश्चर्य आणि वाईटही वाटलं अतिशय ते प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीचं. पुण्यामध्ये आमचे स्नेही आणि निर्भय बनो आंदोलनाचे मुख्य समन्वयक ॲडव्होकेट आसिम सरोदे यांच्या कार्यालयावरती वंचितच्या पुण्यातील मंडळींनी मोर्चा नेण्याची घोषणा केली, तशा प्रकारचे बॅनर लावले. कशासाठी? तर म्हणे rahul gandhiंनी अमेरिकेमध्ये आरक्षणाच्या विरोधात काहीतरी वक्तव्य केलं. मुळात rahul gandhiंनी आरक्षणाच्या विरोधात काहीही वक्तव्य केलंच नव्हतं. मी आता आधीच तुम्हाला त्याची सगळी वाक्य, त्याचा मराठी अनुवाद स्पष्ट करून सांगितला. या पुण्यातील वंचितच्या मंडळींनी जर rahul gandhiंच्या वक्तव्याचा अर्थ त्यांना स्वतःला समजला नव्हता तर तो त्यांनी अन्य कुणी सुशिक्षित व्यक्ती गाठून त्यांच्याकडून तो समजून घ्यायला हवा होता, त्यांना ती व्हिडिओ क्लिप दाखवून. हे एक. आणि दुसरं म्हणजे rahul gandhiंच्या वक्तव्याचा आणि ॲडव्होकेट आसिम सरोदे यांचा काय बरं संबंध? ती वाक्य ॲडव्होकेट आसिम सरोदेंनी rahul gandhiंना लिहून दिलेली होती काय, त्यांनी सांगितली होती काय बोलायला? आणि मुळात rahul gandhi हे नरेंद्र मोदी यांच्यासारखे कोणतंही भाषण करण्यासाठी किंवा मुलाखती देताना टेलिप्रॉम्प्टरचा वापर करीत नाहीत, त्यांचं सगळं उत्स्फूर्त असतं. कारण कोणत्याही विषयाची अभ्यासपूर्ण आणि सखोल वैचारिक मांडणी करण्यासाठी आवश्यक असलेलं उच्च शिक्षण त्यांनी घेतलेलं आहे. ते असो, पण त्यांच्या वक्तव्यासाठी ॲडव्होकेट आसिम सरोदेंना जाब विचारणं म्हणजे तर वंचितच्या मंडळींनी केलेला मोठाच विनोद होता. त्यांच्या त्या तथाकथित आंदोलनाचे सोशल मीडियावरती झळकलेले बॅनर पाहून खूप हसायला आलं. लोकही प्रचंड हसली maharashtraतील. असो, तर आता तो आमदार sanjay gaikvad, तुम्हाला ती आपली एक म्हण माहितीच असेल ना, आधीच मरकट त्यात मद्य प्यायला.
तशी गत या शिंदे गटाच्या काही आमदारांची झालेली आहे. 2019ला निवडून आले आणि अवघ्या 2-2.5 वर्षात पुन्हा खोकेच्या खोके त्यांना मिळाले. आधीच्या निवडणुकीचा सगळा खर्च तर त्यातून निघून गेलाच, पुन्हा पुढच्या केवळ निवडणूक खर्चाचीच नव्हे तर आणखीन काही पिढ्यांची त्यांची ददात मिटली. त्यामुळे त्या 40 चोर गँगपैकी जे जे शेफारून गेले त्यातला हा एक प्रमुख बुलढाण्याचा आमदार sanjay gaikvad. त्याची मागील 2.5 वर्षांमधली सगळी वक्तव्य काढून पहा तुम्ही, यूट्यूबवरती सगळी आहेत. केवळ माजोरडेपणा व्यतिरिक्त आणि गुरमी व्यतिरिक्त तुम्हाला त्यात दुसरं काहीही सापडणार नाही. राज्याचा मंत्री होण्यासाठी तो सुद्धा त्या गोगावल्यांसारखा मुंडावळ्या बांधून बसलेला, पण ते स्वप्नच राहिलं त्याचं. अखेर त्या मुंडावळ्या उतरवून ठेवण्याची वेळ आता जवळ आली. मतदारसंघातील कित्येकांना मारहाण करणं, गुंडागिरी करणं, मटके वगैरे चालवणं हे या आमदाराला भूषण वाटतं. आपल्यासोबत आलेल्या सगळ्या आमदारांना सरकारी तिजोरीतून प्रचंड निधी वेगवेगळ्या हेडखाली मिळत राहील अशी व्यवस्था एकनाथ शिंदेंनी केली आणि त्यामुळे या सगळ्या आमदारांकडे प्रचंड धनसंचय झाला मागच्या 2.5-3 वर्षात. त्याने सुद्धा त्या सगळ्यांना गुरमी चढली आहे. काल त्यानं काय वक्तव्य केलं होतं तुम्ही ऐकलं नसेल, ऐकलं तर पुन्हा ऐका.
ज्येष्ठ नेते rahul gandhi यांनी विदेशामध्ये जाऊन माझ्या देशातलं रिझर्वेशन आम्हाला संपवायचं आहे अशा प्रकारचं वक्तव्य त्या ठिकाणी केलं. म्हणजे काँग्रेसचा खरा चेहरा आणि त्याच्या पोटातली मळमळ त्यांनी त्या ठिकाणी ओकून दाखवली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान धोक्यात आहे, संविधानामध्ये हे आपलं आरक्षण संपणार आहे असा फेक निगेटिव्ह नेरेटिव्ह ठेवून त्यांनी समाजाची मतं घेतली आणि आज ते आरक्षण संपवण्याची भाषा करून आले आहेत. म्हणजे 100% त्यांना मागासवर्गीयांचं, आदिवासींचं, ओबीसींचं सगळ्यांचं आरक्षण त्या ठिकाणी संपवायचं आहे. या rahul gandhiनी हे जे शब्द बोलला की आम्हाला आरक्षण संपवायचं आहे, माझं आव्हान आहे की या rahul gandhiची जो जीभ छाटेल त्याला 11 लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीने त्या ठिकाणी देईल.
ऐकलत? अर्थात बुलढाण्याच्या एका शाळेतून मराठी 9वी पास असलेल्या या sanjay gaikvadला हार्वर्ड आणि केम्ब्रिज विद्यापीठामधून MPhil वगैरे सगळ्या उच्च पदव्या प्राप्त करणाऱ्या rahul gandhiंचं इंग्रजी भाषण संभाषण कळणं शक्यच नाही. परंतु किमान कुणाला तरी विचारावं ना त्यांनी, rahul gandhi काय बोललेत बुवा मला सांग. पण विचारणार तरी तो कुणाला म्हणा, कारण त्याच्यासोबत जे असतात ते सगळेच त्याच्यासारखे अर्धवट डोक्याचे आणि गुंडपुंड मटका वगैरे चालवणारे. परंतु ते काहीही असलं तरी त्याने काढलेला हा फतवा दुर्लक्ष करण्यासारखा अजिबातच नाही. लोकसभेचे विरोधी पक्षनेते म्हणजेच देशाचेच नेते एक प्रकारे असणाऱ्या rahul gandhiंची जीभ छाटण्याची भाषा करतोय हा, काय या माणसाची लायकी? देवेंद्र फडणवीसांच्या गृहमंत्री पदाच्या काळात या राज्यात, आपल्या maharashtraत कायदा आणि सुव्यवस्थेचे सगळे धिंडवडे निघालेत, ही बाबसुद्धा आता अनेकदा बोलून जुनी झाली.
ते नारायण राणेंचे एक आमदार कार्ट सगळ्या राज्यात फिरून मुस्लिमांविरोधात आणि त्याच्याच जोडीने पोलीस खात्याच्या विरोधात सुद्धा आग लावा वक्तव्य करत फिरत असतो. त्याला पोलीस दल कोणताही इंगा दाखवत नाही. हा गुंड प्रवृत्तीचा आमदार sanjay gaikvad सरळ सरळ फतवा काढतोय की राहुल गांधींची जीप छाटणाऱ्याला मी 11 लाखाचं बक्षीस माझ्यातर्फे देईल. त्याच्यावरही कोणतीच कारवाई नाही. त्या तिकडे सांगली, सातारा वगैरे सगळ्या भागात ते भिडेंचे लोक हिंदू मुस्लिम तेढ वाढवत राहत आहेत. त्याला जबाबदार असलेल्या त्या भिडेवर कोणतीही कारवाई नाही. तक्रारी दाखल करून घेतल्या जात आहेत पोलिसांकडून, पण पुढे कोणतीच कारवाई नाही. मग त्या तक्रारी नुसत्याच नोंदवून घेऊन किंवा गुन्हे नोंदवून घेऊन काय चाटायचं आहे त्याला? हे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार maharashtra ची अजून किती आणि कोणत्या प्रकारची अधोगती करणार आहेत? तुम्ही एका बाजूनं सरकारी तिजोरी आपल्या पित्याची आहे असं समजून त्यातून हवी तशी उधळपट्टी करून लाडक्या बहिणींवरती माया असल्याचं वगैरे दाखवणार आणि दुसरीकडे संपूर्ण राज्यातील या अशा गुंडापुंडांना पोसणार, त्यांच्या गुंडगिरीला संरक्षण आणि समर्थन देणार. तुमचा हा ढोंगीपणा तुम्हाला पुन्हा सत्तेवरती आणेल असं वाटत असेल तर तुमच्या इतकं नादान आणि मूर्ख कोणीही नाही. विरोधकांनी आणि राज्यातील जनतेनं तुम्हाला सत्तेतून नेस्तनाबूत करण्याआधी तो राणेपुत्र किंवा हा sanjay gaikvad सारखा टुकार गुंड आमदार तुम्हाला जनतेच्या मनातून संपवून टाकणार आहेत. नाही, संपवलंच आहे या लोकांनी तुम्हाला. मतदान ही राज्याच्या सत्तेतून तुमच्या हकालपट्टीच्या प्रक्रियेमधली आता केवळ औपचारिकता उरलेली आहे. तोवर चालू द्या तुमचा सगळा नंगा नाच जो काय चालू आहे तो, जनता पाहते सगळं आणि लक्षात सुद्धा ठेवते. असो, नेहमीप्रमाणे शेवटी आपलं आवाहन, आपलं अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलं का आपण सगळ्यांनी? ज्यांनी अजून नसेल केलं त्यांनी कृपया आता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूच एका नवीन विषयासह लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.